पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव विठ्ठल विठ्ठल. श्रीगुरु सारिका असता पाठीराखा, श्रीगुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी? राजयाची कंता काय भीक मागी, मनाची आजोगी सिद्धी पावी. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वान त्याला सांगा जोजी. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उधरिलो गुरुकृपे. श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी? मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
पावनी मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो
त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी
देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. पावनी.
संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. महिं न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदव सन्नास्त्वयि गिरः. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृह्णन् ममापीश स्तोत्रे दप्परी करहा सेवे लागी सेवक झालो, आ सेवे लागी सेवक झालो झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
उभे मॉनिटर तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, ओ आहो स्वामी तुकया देवा देवा, यावरी न करावा अवे अवेरू, आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवे तुमच्या
लागलो निज चरणा, लागलो निज चरणा,
निज चरणा हो स्वामी
देवा अहो स्वामी तुकया देवा.
यावरी न करा
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, देवा यावरी न करावा सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा.
मस्तकही पायावरी आवार करी संतांच्या, आवार करी संता, वार करी संतांच्या, मस्तकही पायावरी
वार करी संतांच्या, वार करी संतांच्या, वार करी
प्रतिवर्षी पंढरपुरा येती महाद्वारा हरिभेटी, श्रीगुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. श्रीगुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. संप्राप्त कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा चार चरणाचा आपल्या श्रीगुरूंचं महिमान सांगणारा आणि श्रीगुरूंच्या चरणाबद्दल कृतज्ञता अर्पण करणारा, नवे नवे माझ्या श्रीगुरूंनी जो ब्रह्मादिकासारख्यांना दुर्गम असलेला भवसागर तरुण नेण्याचा विवेक दिला, त्या गुरूंच्या चरणी आपल्या अंतःकरणातली श्रद्धा समर्पित करणारा अभंग सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. संकल्पित वेळी त्या अभंगाचा काहीसा भाव, काहीच चिंतन आपल्याला वेळेच्या मर्यादेमध्ये मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. आपल्या या ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र, भक्ती कथेसी मैत्र जया पुरुषा, जया पुरुषा भक्ती कथेसी मैत्र ते तीर्थ ते क्षेत्र. ज्ञानोबा यांच्या व्याख्येमध्ये ज्या कोणत्याही सर्वसामान्य गावाला तुम्ही तीर्थही म्हणू शकता आणि तुम्ही क्षेत्रही म्हणू शकता. का हो तिथं नदी नाहीये तरी तीर्थ आहे, का हो तिथं अधिष्ठान नाहीये तरी क्षेत्र आहे. का भक्ती कथेसी मैत्र जया पुरुषा. अशा भक्ती कथेनं अत्यंत जीवाभावाने ज्या भूमीशी साधू संतांनी मैत्री जोडून घेतली असं हे वाकुळणी नावाचं गाव. आणि या वाकुळणी नावाच्या गावामध्ये प्रातस्मरणीय स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराजांच्या परंपरेमध्ये ज्यांनी आपले आयुष्य विभूषित केलं, नटवलं आणि जीवनभर तुकोबारायांच्या शब्दांची साहित्याची सेवा ज्यांनी केली त्या स्वानंद सुखनिवासी सद्गुरू आटाळकर बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी खऱ्या अर्थाने आज मला नशीबवान समजतोय, पुण्यवान समजतोय की या परिसरामध्ये तुम्हा आपल्यावर प्रत्येकावर भजन साधनेचे अनंत उपकार ज्या महात्म्याचे आहेत त्या महात्म्याच्या सोहळ्याला आपल्याला उपस्थित राहता येत आहे. माझ्यासारख्याला या सोहळ्यात सेवा करण्याचं सद्भाग्य ज्यांनी प्राप्त करून दिलं, मला असं वाटतं तेवढं एक नाव घेतलं की आपल्या सगळ्यांची नावं त्या नावामध्ये आली असं गृहीत धरता येईल. असं मराठवाड्यातलं, विदर्भातलं इकडून आमचा मध्य प्रदेश, खानदेश या टप्प्यातलं आणि डाव्या हाताकडच्या उत्तर महाराष्ट्रातल्या या चार पाच भौगोलिक प्रदेशातलं अत्यंत जीवाभावाने जोपासलेलं एक आदरार्थी नाव श्रद्धेय तावरे नाना. बाबांनी मला आज्ञा केली, सूचना केली की तुला हे कीर्तन करायचंय. तसं काही फार दिवस हे कीर्तन माझ्याकडे बाबांनी दिलं असं नाही, काही दिवस झाले, पण बाबांचा हट्ट असल्यामुळं आणि बाबांचा आदेश असल्यामुळं मी ही सेवा टाळू शकलो नाही. मला इथं सेवेला उपस्थित व्हावं लागलं. मी बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो. सगळ्यांनीच मला मोठ्या अट्टहासाने या ठिकाणी भरपूर सगळी मित्रमंडळी, महाराज मंडळी, आज जर इथे एखाद्याला धडक लागली तर तो महाराजांवर जाऊन पडेल, इतकी कीर्तनकार कीर्तनाला, इतके गायक वादक कीर्तनाला. त्यामुळं काही नावं माझ्याकडून इथं सुटण्याची दाट शक्यता आहे. पण मी आपल्या सगळ्यांप्रती अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो, चरणावर दंडवत करतो आणि माझ्या सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल. मगाशी मी तुळशीराम महाराजांशी गाडीमध्ये चर्चा करत होतो. मला अटाळकर बाबा यांचं मूळ गाव तुम्ही सांगा, ते म्हटले ते विदर्भात गाव आहे, मला सांगता येणार नाही, तुम्ही बाबांना विचारा. जेव्हा तुकाराम भाऊच्या वडिलांच्या देहावसनाला बाबा आले त्यावेळेला बाबांनी आवर्जून भाऊंच्या वडिलांप्रती उल्लेख करताना आपण भानुदास महाराजांचा उल्लेख केला. मला ते चांगलं स्मरणात आहे. मी कीर्तनाला होतो आणि अंत्यविधीला होतो. म्हणजे पदोपदी पदोपदी मला असं जाणवत नाही, जेव्हा केव्हा नानांशी संपर्क आला आणि तेव्हा नानांच्या मुखातून अटाळकर बाबांचं नाव आलं नाही. कदाचित आलं तर तो एक आगळा वेगळा धावपळीतला दिवस असेल, कीर्तन असेल बाबांचं स्मरण, कोणाची भेट असेल बाबांचं स्मरण, असे अनेक वर्ष अनेक दशक जोपासलेली ही नाते संबंधे नवे नवे हे सगळं तुकोबारायांच्या वाङ्मयातून निर्माण झाले. एकदा नातं हे वाङ्मयातून निर्माण झालं की ते अतूट असतं. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की वारकरी संप्रदायाचा विस्तारच मैत्रीतून झाला. कसा? विश्वमाऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाई ज्या वेळेला तीर्थयात्रेला गेले तेव्हा नामदेवरायांना सोबत घेऊन गेले. नामदेवरायांनी नकार दिलेला होता, मी येत नाही, पण मोठ्या अट्टहासाने प्रेमाने त्यांना सोबत नेलं. तिथे एक मैत्री झाली माऊलींबरोबर. नामदेवरायांची ज्ञानोबारायांची अलौकिक मैत्री.
मी माझ्याकडे पुरावा आहे त्याचा. खूप चांगली मैत्री माऊलींची. अटाळकर बाबांनी वारकरी संप्रदायाच्या द्वारा ती मैत्रीच केली. तसा हा काळ नामदेवरायांचा काळ आहे. पंढरपुरामध्ये एक महिन्याचा उत्सव नामदेवरायांच्या समाधी सोहळ्याला आहे. सावता महाराजांचा एक महिन्याचा उत्सव, दोन चार दिवसाचा नाही, एक दिवसाचा नाही, सात दिवस, एक महिनाभर उत्सव. शतको परंपरा चाललेली महाराज. यंदा तर तुलसीदासाचंही महात्म्य आहे, यंदा तुकोबारायांचाही चांगला सोहळा आहे, नामदेवरायांचाही सोहळा आहे. हे तिन्ही सोहळे साजरा करण्याचं भाग्य आपल्याला सगळ्यांना मिळतंय. ज्यांचं ज्यांचं भजनाशी नातं जोडलं त्यांनी भजनातूनच मैत्री केली. नामदेवरायांचं नातं भजनाशी होतं. किती नातं? शिवण्या टिपण्या नाही तुझे मन, आमुची फजिती केली नाम्या. नामदेवरायांच्या आई वडिलांचे प्रमाण वाचा, डोळ्याला धारा लावणारी प्रमाण आहे. नामदेवा शिंप्याच्या कुळात जन्माला आला आणि कपडे विकत नाही काय रे? कोणता व्यवसाय करत नाही, कपडे विकत नाही, आमुची फजिती केली नाम्या. कसं व्हायचं आमचं आता? नुसतं भजनान कुठं पोट भरत असतं का नामदेवा? तुझे वडील बघ, एकदा नैवेद्य नेला की दिवसभर आपलं व्यवहारातलं काम करतात, तुला काय अडचण आहे रे? नामदेवरायांनी सांगावं, आई मला नाही ग शक्य होत आता, तुला काय सांगू. म्हणजे साधा जर प्रश्न विचारला, नामदेवरायांना परमार्थ करता आला की नाही हो? हो किंवा नाही असंच उत्तर द्या, आपली चर्चा आहे. हो सहज, ज्याला काहीच कळत नाही तोही उत्तर देईल नामदेवरायांना परमार्थ करता आला. पण मी पुढचा प्रश्न जर विचारला, नामदेवरायांना संसार करता आला का? आपण काय उत्तर द्याल? नाही असं म्हणायचं धाडस माझ्यात नाही. नामदेवरायांना परमार्थ करता आला का? करता आला. प्रपंच करता आला का? नाही म्हणता येत नाही. पण माझं वैयक्तिक मत आहे, त्यांना प्रपंच करता आला असता, पण त्यांनी केला नाही. तुकोबारायांना परमार्थ इतका सुंदर आहे, तो प्रपंचात काय अडचण होती, पण केला नाही. येऊन सुद्धा ज्यांनी जे टाळलं ते संत आहे. नातं जोडलं. अरे पण काय कारण? याचं कारण जनाबाईंनी सांगितलं, आई आता नाही. सखा विरळा ज्ञानेश्वर नामयाचा
ज्ञानेश्वरा नामयाचा तो जिव्हा, नामयाचा तो जिव्हा, नामयाचा तो जिव्हा.
सखा विरळा ज्ञानेश्वर नामयाचा जो जीवार, नामयाचा जो जीवार, नामयाचा जो जीवार.
ज्ञानेश्वर नामयाचा तो जीवा, नामयाचा तो जीवा, नामयाचा तो जीवा.
आई तुला काय सांगू ग, आता मुक्ताबाई भेटल्या, ते ज्ञानेश्वर महाराज भेटले, त्यांच्या भेटीनंतरच देवावरच प्रेम इतकं जडलं, आता काही करावं वाटत नाही. बस मैत्रीतून परमेश्वराकडे नामदेवराय गेले आणि काय त्याचा विस्तार केला. विठ्ठला विठ्ठला
डल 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 डल.
काय त्याचा विस्तार केला, अगदी महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर पार पंजाब पर्यंत नामदेवरायांनी या वारकरी संप्रदायाची धुरा ही पताका सांभाळण्याचं काम त्या कालावधीमध्ये केलं. अलौकिक नामदेवरायांचं इतकं प्रेम देवावर, या सनातन वारकरी संप्रदायावर, या धर्मावर नामदेवरायांचे अनंत उपकार आहे महाराज. इतर संतांचे तर आहेत, पण नामदेवरायांचे विशेष आहे. म्हणूनच देव जाणे पुण्यतिथी करता माझ्या अटाळकर बाबांनी नामदेवरायांचा कालावधी निवडला. काय प्रेम असेल, एक नातं असतं तू. वक्ते बाबा कायम म्हणायचे, मी चातुर्मास झाल्याशिवाय.